मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, श्री शिव नर्मदा पुराण बऱ्याच लोकांनी ऐकलं आणि बऱ्याच काही तुमच्या कमेंट्स आल्या, तर धन्यवाद, thanks, असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर मित्रांनो, स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत तुम्ही रोज हा एकच अध्याय ऐका. हा अध्याय ऐकल्याने आपल्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण होतात. या अध्यायाचं तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस आणि सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईमसुद्धा ऐकला हा अध्याय तर मनातल्या कितीही कठीण इच्छा असो ती कठीणहून कठीण इच्छा तुमची लवकरात लवकर पूर्ण होते. दीर्घायुष्याची प्राप्ती होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, महारुद्र अभिषेकाचे पुण्य मिळते, एक हजार गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. असा हा रुद्राचा एक अध्याय आहे. हा अध्याय नुसतं श्रवण मात्रे सर्व पापांचे पर्वतच्या पर्वत जळून भस्म होतात आणि आपल्या मुलांना, आपल्या पतीला, आपल्या परिवाराला जिथे जातील तिथे कीर्ती तर वाढतेच, पण दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. मृत्यूगंड, मृत्यूकाल कसाही असेल तो मृत्यूकाल फक्त श्रवण मात्रे हा अध्याय श्रवण मात्रे दूर होतो. तर या अध्यायाचे श्रवण पठन केल्याने मनुष्य पापमुक्त होतो. म्हणून या अध्यायाचे त्रिकाळ तीन टाईम श्रवण केला पाहिजे. जो खूप आजारी आहे, जर त्याने तीन वेळा हा अध्याय ऐकला आणि ते पाणी जर त्या व्यक्तीला प्यायला दिले तर त्याचा कसलाही आजार असतो तर तो आजार बरा होतो, एवढं शंभर टक्के गॅरंटी. हा अध्याय अत्यंत पवित्र आहे. स्वर्गातून पृथ्वी लोकावर सप्तऋषींनी हा अध्याय आणलेला आहे. तर आज आपण या शिवलीला अमृताच्या अकरावा अध्यायाचं पारायण करूया. स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत रोज ऐका. सोमवारी स्वामींची प्रकट दिवस आहे, त्याशिवाय गौरी तृतीया आहे. तर गौरी तृतीयासाठी सर्वांनी अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी महिलांनी हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करायचं आहे. शिवमहापुराणमध्ये गौरी तृतीया व्रतचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. नर्मदा पुराणमध्ये पण सांगितलेलं आहे. भरपूर पुराणांमध्ये गौरी तृतीया व्रतचं महत्त्व खूप आहे. त्या दिवशी गौरी तृतीया जो कोणी आपला जसा उपवास आळ आळी भोळी भक्ती श्रद्धा विश्वासाने तुम्हाला यथाशक्ती जसा तुम्हाला हे व्रत करता येईल त्याप्रमाणे सुद्धा केलं तरी पण भगवान शिव आणि माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती करून देतात. म्हणून गौरी तृतीया व्रत सोमवारच्या दिवशी एकतीस एप्रिलला आहे. तर सर्वांनी एकतीस एप्रिलला गौरी तृतीयाचं व्रत नक्की करायचं आणि या अध्यायाचं श्रवणसुद्धा करायचं आहे. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. Shalini Bhakti Sagar कथा हे माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला पण भेट द्यावी. श्री गणेशाय नमो नमः. शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय.
ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीला अमृताचे प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनात दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे, कारण जो कोणी हजार रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकर रूप होत असतो. त्याच्या केवळ दर्शनानेही अनेक जण तरतात. सोळा सोळा रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे, एक रुद्राक्ष जटेत बांधावे आणि त्यावरून रोज स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. बारा बारा रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे, गळ्यात बत्तीस रुद्राक्ष बांधावे, जटेभोवती चोवीस, सहा सहा रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. एकशे आठ रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्यपूजा करणारा अतिशय भाग्यवंत होतो. पंचमुखी, सहामुखी, आठमुखी, चौदामुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो. रुद्राक्ष मण्यांनी रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. सुंदर पतिव्रता, गोड बोलणारी स्त्री जर पूर्वजन्माची पुण्य संचय असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते. श्रीमंत, विद्वान तसाच गुणी मुलगा पूर्वजन्माची पुण्य संचय असेल तरच प्राप्त होत असतो. तसेच सर्व ज्ञानी, कृपावंत, तपाचरणी आणि शिवभक्त असा गुरु, हुशार, गुरुवर अढळ, निष्ठा व श्रद्धा ठेवणारा, उदार असा शिष्याने समाशील असणारा पुढारी सारे नेहमी पूर्वपुण्यानेच लाभत असतात. सांगणाराकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन व श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर सुडौल आणि आरोग्य शरीर संपन्न पूर्वपुण्यानेच प्राप्त होत असते. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघी अतिशय सद्गुणी होते. दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्मान, प्रधान पुत्राचे नाव होते तारक. दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते, त्यामुळे ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार पाच वर्षांचे. त्याच्या माता आणि दासदासी त्यांना उत्तम वस्त्रे स्वतंत्रचे अलंकार घालीत, अत्तरे लावीत असत. पण हे दोन्ही कुमार ते सर्व काढून फेकून देत असत. आपल्या सर्व अंगाला भस्मपासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असे. एका बाजूला एकांतात एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे. प्रधान आणि राजा हे दोघेही आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार फार आश्चर्यचकित होते. त्यांना वस्त्रे आभूषणे का आवडत नाही हे त्यांना काही केल्या समजेना. त्यांच्या अंगाचे भस्म पुसून त्यांना चांगली वस्त्रे बळबळीत नेसवली तर अनेकानेक उत्तम उत्तम असे दागदागिने घातले तर हे कुमार आपल्या सर्व अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत असे. राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले, पण दोघे आपले व्रत सोडित नसत. शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघेही अतिशय चिंतातूर झाले होते. एका दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोतावळ्यासह काश्मीरला आले. पराशर ऋषी ज्ञानाचे खूपच श्रेष्ठ होते, त्रिकाल ज्ञानी असे होते. श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनींचे नातू होते. त्यांच्या काळात यज्ञ कार्यात राक्षस अडथळे आणि त्यांनी राक्षसक्षत्र केले होते. पूर्वी ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्याप्रमाणे सगळ्याकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणीमात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषीने सर्व राक्षसाचा नाश केला. जन्मेजय राजाने सर्पयज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे आस्तिक ऋषींमध्ये पडून तो थांबवला आणि सर्व सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही, त्याप्रमाणे पुलस्त्य मुनी पराशर ऋषींच्या राक्षसक्षत्राच्या मध्ये पडले म्हणून पराशर ऋषींच्या राक्षस यज्ञ थांबला.
त्यामुळे रावण, कुंभकर्ण वगैरे सारेच राक्षस वाचले. ब्रह्मदेवावर राग करून जेव्हा विश्वामित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती तेव्हा पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्धेला अतिशय जर्जर केले होते. असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. पराशर ऋषींच्या नातू शब योगेंद्री भद्र भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा आणि प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने त्यांना आपल्या घरात आणले. नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे दोन्ही पुत्र या वयात एकदम विरसक्त आहेत. त्यांना चांगले अलंकार का आवडत नाही? रुद्राक्ष आणि भस्मलेपन मात्र अतिशय आवडते. ते दोघे नेहमी एकांतात बसतात, दांडगाई अजिबात करीत नाही. राजविलास त्या दोघांनाही आवडत नाही. हत्तीच्या सजवलेल्या सुंदर अशा अंबारीत ऐटीत बसायला आवडत नाही. अशा तऱ्हेने वीरसक्तीने शिवभक्ती केली तर मग आमच्या नंतर पुढे ते राज्य कसे करतील याची आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले. तळपडणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले आणि ते राजाला म्हणाले, हे दोघे असं विरसक्त आणि शिवभक्त काय तुला सांगतो ते एक फार फार वर्षापूर्वी या काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. त्या नगरात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मदन सुद्धा तिला पाहून वेळावेल आणि खो मदन सुद्धा तिला पाहून वेळावेल अशी तिची काया खूप खूप नाजूक, अतिशय डोलदार होती. तिची आई आणि भाऊ दोघंजण तिच्याजवळ राहत असत. तिचे हिरे माणिक लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, अत्यंत मुलायम राजशय्या, चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाश त्यावर सांडलेला सुंदर अशी होती. तिचे गायी गोठे गुराणे गच्च भरले होते. दारात उत्तम प्रतीचे हत्ती झुलत होते. तिच्या गायनाने किन्नर सुद्धा सक्क होऊन बसत होते. तिची नित्यकला पाहून राजे माने डोलावून तिला दाद देत असत. तिच्याशी एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी, तिचा सहवास थोडा वेळ का होईना मिळावा यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता वृत्तीची होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पूर्ण होईपर्यंत ती प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची ती निसीम भक्त होती. तिचा स्वभाव दानशूर, अतिशय खूप खूप उदार असा होता. सोमवार, प्रदोष, शिवरात्री व्रते ती नेहमी मनापासून नियमितपणे करीत असे. आपल्या घरी अन्नछत्र चालवित असे. रोज लक्ष बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करीत असे. ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करून घेत असे. दारी आलेला याचक जे काही मागेल ते त्याला महानंदा देत असे. श्रावण मासात कोटिलिंग करून घेत असे. या महानंदाने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्ष माळा घालून ती त्यांना नृत्य करायला शिकवित असे. तिची जी नृत्यशाळा केली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. या दोघांना ती नेहमी शिवासमोर बांधून ठेवत असत. ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी दोघंजण लक्ष देऊन ऐकत असत. मग त्यानंतर महानंदा दोघांना सोडून देत असे. आपण स्वतः भान अर्पून शंकरासमोर नृत्य करीत असे. कुकुट आणि मर्कट या दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असे. त्यांच्या दोघांच्याही गळ्यावर कपाळावरती प्रेमाने नियमितपणे भस्म चर्चित असे. याप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपोआप शिवभजन घडत होते. एक दिवस सदाशिव स्वतः महानंदेचे सत्व बघण्यासाठी, तिची पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीग्राम गावी आले. यासाठी त्यांनी रूप बदलले. सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदीच्या घरी गेले. सौदागराच्या रूपातील शंकराचे रूप पाहून महानंदा अगदी पार वेळावले. तिने सौदागराला घरा घरात बोलवले. सौदागराच्या आधाराने चौकशी करून तिने त्याला आपल्या मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर असे रत्नकंकण ते इतके तेजस्वी होते की वस्तू पृथ्वीवर तयार झालेली नाही. कोणाही पाहणाऱ्याच्या लक्षात येत होते. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होती. तिच्या मनातील भावना बरोबर ओळखून सौदागररूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घातले. त्याबरोबर ती अतिशय आश्चर्य व हर्ष झाल्याने म्हणाली, तुम्ही मला हे पृथ्वी मोलाचे कंकण दिले. मी ही बत्तीस लक्षणी पद्मिनी. मी तुमचा तीन दिवसासाठी स्वीकार केला आहे. तीन दिवस मी फक्त तुमचीच आहे. तुम्ही असेपर्यंत तीन दिवस मी अन्य कोणाकडे अजिबात लक्ष न देता प्रतिवत्ते सांभाळेन. सौदागर तिला हो म्हणाला. मग त्याने आपल्या तेजस्वी दिव्यलिंग काढले. आपल्याजवळ जे तेजस्वी लिंग होते ते दिव्यलिंग काढले आणि समोर ठेवते. ते लिंग पाहता जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा भजनात पूजनात स्मरणात लंगून रंगून गेली. या लिंगावरून अशी कोटी कंकणे वाहून टाकावीत असे तिला वाटले. सौदागर तिला म्हणाला, महानंदे, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे, तेव्हा तू अतिशय नीट सांभाळले पाहिजे. जर हे भंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन. तू हे नीट जपून ठेव. महानंदेने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सौदागराचे दिव्यलिंग नेऊन ठेवले आणि ते अत्यंत लाडीवापणे सौदागराला म्हणाले, स्वामी, तीन दिवस जसे आपल्यासाठी या शरीराचे आरक्षण केले तसेच हे दिव्यलिंग अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवीन. हे पहा, माझ्या नित्यशाळेला तेथे माझे रक्षक कुकुट व मर्कट आहेत, ते सांभाळतील. हे लिंग सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्या तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला महानंदेच्या नित्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली. नित्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग आग असे आरडाओरडा सुरू झाले. धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नित्यशाळेपास येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले व सांगितले, महानंदा जागी हो, आपल्या घरात कुठंतरी आग लागली आहे. महानंदा जागी झाली. पाहते तो काय आपल्या घरातूनच आगीच्या ज्वाळा निघत आहे. तिने आपल्या नित्यशाळेलाच आग लागली आहे हे तिच्या लक्षात आले. तशा आगीत ती नित्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांचे दोरे सोडले आणि त्याबरोबर ते पटकन रानात पळून गेले. अग्नीने ती सर्व नित्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली आणि मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदा, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना? तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरली आणि सौदागराचे दिव्यलिंग नित्यशाळेतच ठेवले हे तिला आता चांगलेच आठवले आणि ती एकदम शोक करू लागली. सौदागर म्हणाला, आज दुसरा दिवस आहे. माझे आत्मलिंग जवळ भस्म झाले आणि मी तुला आधीच सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करेन आणि तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो. असे म्हणून त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधड पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातली आणि ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागररूपी शंकरांनी अग्नीत उडी टाकली. महानंदा अतिशय व्यथित अंतःकरणाने सर्व पाहत होती. सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला की मी तीन दिवसासाठी या सौदागराला स्वीकारले होते, म्हणजे तीन दिवसासाठी मी त्याची पत्नीच होती. पती निधनानंतर पत्नीने सगमन करावे हा शास्त्रार्थ याच्या असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केली. अश्वशाळा, हत्तीशाळा, घर इत्यादी सर्वांचे दान केले. मग स्नान करून महानंदेने आपल्या सर्व अंगावर भस्म लावले. रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घातल्या. हर साम सदाशिव नामाचे ध्यान करीत तिनेही त्या अग्नीत उडी टाकली. अशा रीतीने महानंदा सौदागराबरोबर सती गेली. त्याबरोबर इतका वेळ धडधडणारा अग्नी एकदम शांत झाला. क्षितिजावर एखादा सूर्य उगवत असे भगवान शंकर अग्नीतून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेल्या जटाचा भार, कपाळावर तिसराचा नेत्र लाल लाल होऊन चमकणारा, माथ्यावर धारण केलेला अतिशय शीतल गंगेचे झुळझुळ वाहणारे पाणी, विलसणारी मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोळ, निळकंठ, हातात नेहमीचा त्रिशूळ, सर्व अंगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावरून पा अंगावरून पांघरून घेतले आणि गळ्यात असंख्य नरमुंडाचे हार घातले. सर्व अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी अग्नीतून बाहेर आले आणि आपल्या दहा हातांनी दहा हातांनी त्यांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्यावर झेलले. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, महानंदा, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली, त्यात तू पूर्ण खरी उतर उतरलीस. तुझे पतिव्रत, तुझी माझ्यावरची भक्ती यावर मी प्रसन्न झालोय. तेव्हा तू हवे ते वर माग. तेव्हा महानंदा म्हणाली, महादेवा, या सर्व नंदीगाम नगराचा आपण उद्धार करावा आणि मला आपल्याजवळ कायमचे स्थान द्या. शंकरांनी तिला तथास्तु म्हटले. तिला शिवलोकी नेण्यासाठी आपल्या शिवगणांयुक्त असे दिव्य विमान त्याच ठिकाणी बोलावून घेतले. मग नगरातील सर्व प्राणी मात्रांसह आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदा विमानात बसले. अशा तऱ्हेने नंदीगाम गावातील सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधी कोणता रोग नाही, कसलेही दुःख नाही, ताण भूक सुद्धा लागत नाही, काम क्रोध दुःख यांच्या जाच नाही, साधे पाणी अमृतासारखे गोड असते, जेथे इच्छेला येईल त्याचा लाभ होतो. अशा कधीही नाश न पावणाऱ्या ठिकाणी सतीपतिव्रत अशा महानंदेला स्थान मिळाले. महानंदीची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर, आपण मला महानंदीची गोष्ट सांगितली चांगले, पण आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काही. पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेन आहे, तुमचे दोन पुत्र म्हणजे मागच्या जन्मीचे महानंदाने पाळलेले कुक्कुट व माकड आहे. त्यांनी त्या जन्मी केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र आणि प्रधानपुत्र असे उत्तम जन्म मिळाले. पुढे हे न्यायाने खूप वर्ष राज्य करतील, प्रजेला शिवभजनात लावतील आणि तुमचा उद्धार करतील. हे ऐकल्यावर राजा प्रधान दोघेही पराशर ऋषींना भक्तिपूर्वक साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, गुरुदेव, आम्ही धन्य झाला आहोत. त्याच्या सुपुत्राचे आम्ही जनक आहोत. आता आम्हाला खरोखर अभिमान वाटतो. पण आपण त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवलीत, पण त्यांच्या भविष्यकाळ काय आहे, ते पुढे किती वर्ष राज्य करतील, त्यांचे आयुष्य किती आहे, हे कृपा करून आम्हाला सांगण्याचे करावे. आम्हाला एकुलता एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव आमच्या पुत्रामध्ये गुंतलेला आहे. मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून स्वस्थ बसले. ऋषींना असे बसलेले पाहून राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत का? काय आहे आमच्या मुलाचे भविष्य? जे असेल ते ऐकण्याची आमची तयारी. नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते सर्व ऐकून तू सर्व सभा लगेच दुःख सागरात बुडून जाल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण मला कळणारी सत्य गोष्ट सांगणे मला भाग आहे. खोटे सांगितलेस तर माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, माझ्या साधनेत दोष लागेल, म्हणून मला सत्य तेच सांगितले पाहिजे. ऋषीवर, आपण आपण मला स्पष्ट सांगावे ही आमची विनंती आहे. भद्रसेन राजा म्हणाला, राजा, तुझ्या मुलाला आता बारा वर्ष पूर्ण झाली आहे. त्याच्या विधी लिखिताप्रमाणे आजपासून त्याच्या सातव्या दिवशीच्या याच वेळेला तो मरण पावेल. पराशर ऋषी उद्गारले. हे वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडला. सर्वांचे अंतःकरणे शोकाने अतिशय विदीर्ण झाले. अंतःपुराणात आकाशात फाडून टाकेल असा आक्रोश सुरू झाला. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर, यावर उपाय आहे का? असेल तर मला सांगा, तो मी करेन. राजाचे रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले, हे नृपश्रेष्ठा, तूच धीर सोडलास तर प्रजेने काय करायचे? हे नृपश्रेष्ठा, तू असा धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते ज्यावेळी नव्हती, ज्यावेळी चंद्रसूर्य नव्हते, ही सारी माया नव्हती, त्यावेळी सर्व ब्रह्मांड फक्त शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या हुंकारातून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. जागृत अवस्था आली. ही ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली. तसेच या विश्वास आपणारे दिसणारे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने निर्माण झालेले. त्याने आपले सत्वशाने सत्वाशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला आहे. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितली. तेव्हा ब्रह्मदेव त्याला म्हणाले की म मला त्याचे काहीही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, म्हणून आपण मला उपदेश करून त्यासंबंधीचे ज्ञान द्यावे. मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा उपदेश केला आणि त्यासंबंधीचे ज्ञान दिले. मग शंकरांनी चारी वेदांचा उपदेश केला आणि वेदांचे सार म्हणून हा रुद्र अध्याय सांगितला, जो या अध्यायाचे प्रत्यक्ष सांगितलेल्या ज्ञानाहून संपूर्ण ज्ञान अगदी श्रेष्ठ आहे. जो कोणी याचे पारायण करतो प्रत्यक्ष या अध्यायात शिव आहे, हर साम सदाशिव आहे. हा रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिव आहे असे महेशाने स्वतः सांगितले. हा रुद्र अध्याय जो कोणी मनापासून आणि पूर्ण भक्तिभावाने वाचतात किंवा ऐकतात त्याचे दर्शन घेतल्याने इतर व्यक्तीसुद्धा उदारून जातात. मग ब्रह्मदेवाने प्रत्यक्ष शंकराकडे घेतलेल्या या सात मानसपुत्रांना हा रुद्र सांगितला आहे. मग त्यांनी श्रेष्ठ अशा ऋषींच्या मुखातून पृथ्वीतलावर या अध्यायाचे अत्यंत मनापासून पारायण करतो त्यांना तीर्थ खूप सारे तीर्थांचे दर्शनाचे लाभ होतात. आणि जो कोणी या दर्शनाचे दर्शनाने जो कोणी या अध्यायाचे अत्यंत मनापासून पारायण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थसुद्धा अधिक पावन होऊन जातात. स्वर्गातले देवसुद्धा अशा व्यक्तीचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होत असतात. असा हा रुद्राचा महिमा आहे. हा रुद्राचा महिमा ज्यावेळी फार वाढला होता त्यामुळे यमपुरीमध्ये फार ओच पडली होती. यमदूतांना या पृथ्वीवर काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरीत ओच झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही. आणि मग कारण इथे भयंकर गर्दी होईल, त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल म्हणून पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मग यमाने अभक्तीने नास्तिकतेला या पृथ्वीवर पाठवले. त्यांच्या सांगण्यावरून या अध्यायावर येथील कुतुकवादी वाद घालू लागले. अभक्तीने नास्तिकतेने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला, त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले, अति महानरकात जाऊन पडले. यमाने सेवकांना सांगितले, जो कोणी शंकराचा थोडासुद्धा द्वेष करेल त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांना सारखा खूप त्रास द्या. जे कोणी शिव मोठा विष्णू लहान, विष्णू मोठा शंकर लहान भेदाभेद बी करेल त्यांना मागे पुढे न पाहता खुशाल नरकात घाला. ज्यांना रुद्राध्याय अजिबात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका. या रुद्राध्यायाचे मनापासून भक्तिभावाने पारायण करणाऱ्याचे आयुष्य वाढवा. म्हणून हे राजा, आता नियमितपणाने तू रुद्राचे पारायण कर, शिवावर अभिषेकाची सतत धार धर, म्हणजे तुझे येणारे संकट एकदम टळेल. आणि किंवा आपल्या इथे घटाची स्थापना कर, दिव्यवृक्षाचे पाणी आणून घटातील सर्व पाणी मंत्राने पवित्र कर, त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्राची दहा हजार आवर्तने याप्रमाणे सात दिवस सतत आवर्तने कर, म्हणजे तुझे येणारे संकट एकदम टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले. म्हणून मुनिराज, आपण सर्वश्रेष्ठ आहात. काळ, मृत्यू, भय, शोक यापासून तुमच्यासारखे गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन केले पाहिजे, तेव्हा मी ताबडतोब करतो. मग आपण आचार्य होऊन अभिषेक करावा, दहा हजार आवर्तने करावी ही प्रार्थना आहे. तेव्हा तुम्हीच मुख्य आचारी म्हणून काम करावे. तुमच्याबरोबर ऋषी मुनी आहेतच, सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो. आपण लगेचच प्रारंभ करावा. मग राजा भद्रसेनाने हजार ब्राह्मणांना बोलवले. सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते, विद्वान होते, सदाचारी होते. परधन परस्त्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा मिळवणारे ते मुळीच नव्हते. आकाशातून भरधाव वेगाने जाणाऱ्या सूर्याचा रथसुद्धा शाप देऊन थांबवू शकतील असे त्यांचे तपसामर्थ्य होते. ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला कैलासावर खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव होता. असे हजार ब्राह्मण आल्यानंतर हजार घटांची पराशर मुनीने तेथे स्थापना केली. तीर्थक्षेत्राच्या अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले. शुभ अशी आंब्याची ताजी पाणी प्रत्येक घटात घातले. सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रघोष सुरू झाला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. सात दिवस अशा तऱ्हेने पूर्ण झाले आणि सातव्या दिवशी.
वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण घेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आले. मृत्यूवेळ आली. सुधर्मा बेशुद्ध होऊन पडला. हृदयाचे स्पंदन त्याचे बंद झाले. एक घटका संपली, एक तास झाला आणि त्याचे स्पंदन बंद झाले. राजा भद्रसेन पुत्राची अशी अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला आणि खिन्न झाला. नंतर पराशर ऋषींनी त्या स्थापन केलेल्या पवित्र घटातले रुद्रोदक बाळाच्या अंगावर शिंपले. त्याबरोबर हळूहळू बाळ शुद्धीवर आले. त्याने आपले डोळे उघडून पाहिले. अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागला. सुधर्मा उठून बसला. तेव्हा पराशर ऋषींनी राजाला म्हणाले, आपण जिंकलो. बाळाची मृत्यूवेळ टळून गेली. पहा, तो उठून बसला. मग त्याने सुधर्माला विचारले, काय घडले ते तुला आठवतं का? तेव्हा सुधर्माने सांगितले, हो, चांगले आठवतं. नव्हे ते दृश्य अजून माझ्या पुढे डोळ्यापुढे दिसत आहे. एक भयंकर पुरुष माझ्याजवळ आला. त्याचे लांब लांब चुळे तोंडाबाहेर बांधले होते. त्याचे डोळे अग्नीसारखे अगदी लाल होते. जटावर वर बांधल्या होत्या. कपाळाला शेंदूर फासला होता. तो माझ्या अगदी जवळ आला. माझ्या दंडाला धरला. असा भयंकर पुरुष मला धरून नेत होता. तेवढ्या चार पुरुष, अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांनी व्याघांबर नेसलेले होते. अंगाला भस्म फासले होते. त्यांच्या हातात लखलखीत शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयंकर पुरुषापासून सोडवले आणि त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले. सुधर्म राजपुत्राने सांगितलेल्या शंकराची रुद्र महात्म्याची प्रचिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला आणि त्या सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनीही ते दृश्य पाहून सर्वांवर पुष्पवृष्टी केली. मंगलवाद्य वाजू लागले. नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला. अतिशय आनंदाने अनेक उत्तमोत्तम वस्तू ब्राह्मणांना अर्पण केला. सर्वांना उत्तम पंचपक्वान्नाचे जेवण घातले. आपले भंडार उघडून मनसोक्त दान देऊन आलेले सर्व याचक तृप्त झाले. त्याचवेळी दुधात साखर पडावी, सोन्याला सुगंध यावा असा त्याप्रमाणे एक फार मोठा सुयोग आला. देवर्षी नारद त्यावेळी अचानक आपणहून मंडपात अवतरले. त्यांना तेथे आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी त्याच्या दर्शनासाठी बाहेर आला. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारद मुनींना अत्यंत आदराने नमस्कार केला. राजाने सर्वांनी नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी म्हणाले, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले. मृत्यूला ते बांधून आपल्याबरोबर नेत होते. मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले. रुद्रानुष्ठान करून तू फार धन्य झालायस. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले होते. माझ्या देखतच त्याने स्वतःच मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आणलेस? त्याला तर आणखी दहा हजार वर्षाचे आयुष्य. तो सार्वभौम राजा होईल. शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना? मग तुझी मर्यादा सोडून तू अशा प्रकारे वागलास. त्या मृत्यूने उत्तर दिले, क्षमा करावी महाराज, मला पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनाची पत्रिका वाचून पाहिली. त्यामध्ये स्पष्टपणे बारा वर्ष त्याला गंडांतर होते हे माझ्या प्रत्यक्ष पाहण्यात आले. माझ्या हातून अपराध झाला. मग त्याच्या हातून घडलेल्या त्या अपराधी अत्यंत कष्टी झालेल्या यमाने शंकराचे स्तवन केले आणि न कळत आपल्या हातून अपराध झाला त्याच्याबद्दल क्षमा करावी असे पुन्हा पुन्हा विनवले. नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा पुन्हा लोटांगण घातले. मुलाच्या मृत्यू टळलेले झालेले अतिशय आनंद पित्यार्थ आणखी हजार रुद्र रुद्र करून मोठा उत्सव साजरा केला. अशा तऱ्हेने शंभर रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य होतो. रुद्र महात्म्याचा हा अध्याय वाचला की तो माणूस शिवरूप होऊन जातो. त्याच्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो. नंतर नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. नंतर अत्यंत आदराने त्यांना निरोप दिला. हे आख्यान जे वाचतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य, उत्तम सद्गुणी संतती लाभेल. ब्राह्मणांना हजार गायी दान केल्याचे पुण्य हा अध्याय वाचला म्हणजे त्या माणसाला मिळेल. महापापे चटकन नाहीसे होतील. त्रिकाळ वाचला तर त्याच्यावर आलेली महाभयानक संकटे दूर होतील. या कलयुगात शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे. पुढे भद्रसेन राजाने संप सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. प्रधान सभा स्वीकार करून तप करण्यासाठी वनात निघून शंकराने आपले दिव्य विमान पाठवून दोघांना स्वर्गात नेले. दोघे ब्रह्मदेव विष्णू यांच्यात राहून काही दिवस राज्यात शेवटी शिवस्वरूपात विलीन झाले. असा हा अकरावा अध्याय होता. प्रत्यक्ष अकरा रुद्र आहेत. हा अध्याय भक्तिभावाने नेहमी ऐकला म्हणजे अकरा रुद्र प्रसन्न होता. मनामध्ये जे पण तुमचे इच्छिलेले फळ आहे, मृत्युंजय मृत्युंजय जप आणि रुद्र अनुष्ठान जे कोणी करतात त्यांना कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाच पीडा, रोगपीडा बाधत नाही. जो या अध्यायाला खोटे आहे असे म्हणेल तो अतिशय अल्पायुष्य होईल. अशा माणसाची संगत पण धरू नये. त्याला कायमचे वाईट काय विष खाण्याच्या पंक्तीला जेवले तर जेवणाला सुद्धा मृत्यू येतो. म्हणून अशा नास्तिकेची संगत अजिबात धरू नये. सर्व शिवलीला अमृत वाचणे अजिबात ज्यांना शक्य नसेल त्यांनी रोज तीन वेळा हा एक अध्यायाचे पारायण करावे, जरूर वाचावा, श्रवण करावा. या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला रोज महारुद्र अभिषेकाचे पुण्य मिळते. एक हजार गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते. त्याच्या घरी भाग्यलक्ष्मी चालून येते. असा हा भाग्यलक्ष्मीचा अध्याय त्याच्या घरी नेहमी अतिशय आनंद भरलेला असतो. तर असा हा शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय होता. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. माझा आत्मविश्वास वाढवा. तर या शिवलीला अमृताच्या या अध्यायाचे रोज एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, दोन अगरबत्ती, एक पाण्याची बाटली आणि सात दिवस हा अध्याय श्रवण करून ते पाणी तुम्ही त्या आजारी व्यक्तीला द्यावे, आपण घ्यावे, घरात शिंपडावे, मटक्यात टाकावे, स्वयंपाकघरातल्या पाण्यात द्यावे. मुलं पेपरला जातील, कुठल्याही चांगल्या कामासाठी हे पाणी पिऊन जावे. साक्षात अमृत समान, साक्षात शिवाच्या आशीर्वादासारखा हे पाणी अमृत आहे. प्रयाग तीर्थाचे हे अमृत जल समजून तुम्ही हे प्राशन करावे आणि हा प्रयाग तीर्थामध्ये स्नान केल्याचे तुम्हाला पुण्यफळाची या अध्यायाचे श्रवण केल्याने मिळेल. Like, share, subscribe.